वहिनी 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 वहिनी,
चला मस्त बढिया पिक्चर सुरू होता. तोतड्याची आणि अटक्याची लव्ह स्टोरी. ओ मिस्टर इंडिया, कोणच बे तू?
मी कोण आहे?
हा
मी कुठं आहे?
बाबा, म्हणजे तू सगळं विसरलास?
नाही, मी कोण आहे? कुठं आहे?
चला एवढा भल काय का रामानंद, तुला सांगू का तू कोण आहेस, तू कुठे आहेस माहित आहे का? तू नाही का स्वर्गामध्ये आहे, स्वर्गात
स्वर्गामध्ये कसं आलो तर
हेलिकॉप्टर ना
का करत नाव तर मी स्वर्गामध्ये
तू स्वर्गात नाही का मित्रा, मस्त रंभा उर्वशी सोबत मजा मारत आहे.
रंभा उर्वशी कोण आहेत का?
आज आहे तुझ्या रंभा उर्वशी तुझ्या आजूबाजूला आहे, पण मधामधी समस्या निर्माण झाली आहे.
कोणती
तुमच्या दोघांच्या मधात यमराज आला,
काय त्यांना मला तर
आपल्या होल्ल्यानं आला. काहीच नाही आठवण आहे,
कोण आहे?
मी तुला आठवण करून देतो. आठवलं का बे? इकडे काय तुझं नाव आहे?
मी मोग्या सावर गावचा
कोण्या गावचोस तू? सावरगावचा भोग्यावस. तुझी माझी काय ओळखी आहे का बे? आहे का? मग साल्या तू माझ्या घरी डायरेक्ट कसा जातो तू? हा तू थांब सगळे, मी का मेलो का दोन्ही बाप येऊ नाही मेलो का? साला नवरा जिवंत असताना परपुरुषाच्या खांद्यावर डोकसा ठेवतेस, काही लाशर वाटे का नाही?
नाही नाही, तसा नाही.
कसा होता?
तो आता झाला. कसा झाला? हा, तो आता झाला. मला तत्तल आला होता नाही कधी, तर यायना मला थावलला.
हम्म म्हणजे तू सावऱ्या आहोस का बे?
सावर गावचा
सावरगावचा सावऱ्या. तुझं नाव का म्हणलास?
मोग्या.
काय सांगून ठेवतो भोग्या, ओळखी न पाळखी माझ्या घरी येवाचा ना माझ्या बायकोशी बोलाचा.
नाही
साल्या माझ्या बायकोशी बोलताना दिसशील ना तर जानसे मारी तंगड्या जोडून ठेवेल. माझ्या घरी येवाचा नाही चल निघाल. साला वडके ना पारखे घरी येते.
राजा भाऊ, मी आता स्वर्गामधून आलो, म्हणून तुझ्यासाठी अमृत आणलं बघा.
पैसा अमृत बे
माझी खावदी.
बाबा पाणी तर टाकत जागा.
तुझं नाव का मला?
हो घ्या.
भोग्या. सखे सखे, हा भोग्या भोग्या माझा दोस्त. आजपासून तू माझा मित्र. मित्र नाही, आजपासून तू माझा भाऊ. रोज घरी आहे, टेन्शन नाही, माझा रोज घरी आहे. हे माझी बायको सखी हो, ठीक आहे ना? तुला सांगतो, आजपासून माझा घर तो तुझा घर, माझी खुर्ची तुझी खुर्ची, माझी बायको माझीच बायको. सगळे सगळे हा माझा भाऊ दोस्त माझा. हा मी घरी राव का नको राव, सकाळी दुपारी रात्री कधी घरी आला याला देऊन टाकायचं नाश्ता. नाश्ता केल्याशिवाय जायचं नाही. आणि तुला सांगतो भाऊ, मी पहिलेच तीन निप पेलो होतो आणि हे चौथी निप.
बापरे.
पण सला माहित नाही, सला दारू आपल्याला लागत नाही का, असं हाल नाही मी हाल. आपल्याला दारू म्हणजे झोप नाही कधीच. आपण चौथी निप चौथी भाऊ, आपली कॅपॅसिटी आहे, कॅपॅसिटी मला लागच नाही का दारू. मी किती वेळ भाऊ झोप नाही. ओहो का आणि सगळे माझा दोस्त मला दारू नाही लागली ना कधी जिंदगीत नाही लागलं दारू.
बदा भाऊजी बदा, हा पहिला आता कळते आणि कधी कधी लांबी येतलात.
नसतं मग वहिनी यातून लवकर जाऊ आपण दोघे.
होती भाऊजी, चला इथून. भाऊजी मला पहिले सांगा, हा लोदे दोन दोन तीन तीन टिप्पा पेटे तो अजिबात झोपेनी ना, आता का झोपला?
येतीस तर गोमायची याच्या दारूमध्ये दवाई टाकलो झोपेची.
काय दीदी, काय दीदी? माझे मा भाऊजी आधी माझ्या मनात हलकी केलं भाऊजी.
चला मग तुम्हाला सगळा समजून सांगतो.
चला.
पोरीचा मामला जाग्याची झोपला, पोरीचा मामला जाग्याची झोपला, प्रेमान माती तूच माझी सखी, मी तुझा हो गया निशाणा
ना.
ना.